वसमत तालुक्यातील गुरु शिवाचार्य पादेश्वर महाराज गिरगावकर यांच्या नेतृत्वात येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शपथ प्रमाणिकतेची या बैठकीचे आयोजन एका मंगल कार्यालयामध्ये करण्यात आले होते. जिंतूर फाटा ते परभणी रोडवरील एका मंगल कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्यानंतर रॅलीचे रूपांतर सभेमध्ये झाले. आता गुरु पादेश्वर महाराज आमदारकीसाठी उभे राहणार म्हणून त्यांना पाहण्यासाठी हजारो भाविक भक्त जमा झाले. परिवर्तन यही पुकार, आप की बार संन्यासी आमदार तसेच हर हर महादेवच्या घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी मराठवाड्यातील मठाधिपतींनी हजेरी लावली होती, तर सर्व महाराज मंडळींनी आपली मनोगत मांडली व आमदार हे संन्याशी गुरु पादेश्वर यांना करणार अशी शपथही घेतली. यावेळी महिला, पुरुष, महाराज मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर गुरु पादेश्वर महाराज यांनी माध्यमांशी बोलताना त्यांची भूमिकाही स्पष्ट केली आहे. कशी आहे त्यांची नेमकी भूमिका हे जाणून घेऊयात.
येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये 2024 याच्यामध्ये उतरलेलो आहे, कारण गोरगरीब शेतकरी असेल, शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, अल्पभूधारक असेल, या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. अगदी न्याय देण्यासाठी मी आज वसमत विधानसभेच्या रणांगणामध्ये उतरलेलो आहे.
असे कोणते मुद्दे असतील की आपण सध्या निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारासमोर मांडणार आहात?
अनेक मुद्दे आहेत. कंपनीमध्ये वसमत विधानसभेमध्ये तरुणांना रोजगार नाही आहे. आज रोजगाराचा अभाव आहे. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण नाही आहे, कारण शेतीमध्ये अनेकदा पाऊस जास्त पडतो तर त्यावेळी शेतीचं नुकसान होतं, त्याचबरोबर कमी पडतो तरी पण नुकसान होतं. पण त्यावेळी शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार पुरेपूर तत्पर असतं, परंतु लोकप्रतिनिधी या अनुषंगाने आपल्याला जी मदत करायची असती ती इथं या ठिकाणी मदत होत नाहीये.
महायुतीकडून विद्यमान राजूभैया नवघरे आहेत आणि महाविकास आघाडीकडून माजी मंत्री जयप्रकाश आहेत आणि तिसरे उमेदवार म्हणून आपण हे कशी टक्कर देणार?
आता हे पहा, दोघंही महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, मी असेल, अनेक अजून निर्माण होऊ शकतात, ते काय आपण सांगू शकत नाहीये. आता जो तो ज्याच्या त्याच्या बुद्धीनुसार चाललेला आहे आणि विजय कोण खेचून आणल याच्याकडे आपण लक्ष करायचं आहे. आणि निश्चित तुम्हाला सांगतो, येणाऱ्या वसमत विधानसभेमध्ये गुरुपादेश्वर शिवाचार्य हे जिंकल्याशिवाय राहणार नाही.